माहुली गडावर गेलो आणि पाहायला मिळालं असं काही सुंदर दृश्य. जय शिवराय मित्र हो, तुम्ही सुद्धा माहुली गडावर यायचा विचार करताय तर तुम्हाला यायचं आहे आसनगाव स्टेशन जवळ. तेथूनच तुम्हाला रिक्षा करून यायचं आहे माहुली गडाच्या पायथ्याशी. दोनशे पन्नास रुपये हे तुमच्या एका फेरीचे असतील. माहुली किल्ला प्रवेशद्वारापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती अजून एक प्रवेशद्वार लागेल. तेथे तुम्हाला तीस रुपये प्रत्येक व्यक्ती पावती भरावी लागेल. इथूनच तुमच्या ट्रेकची सुरुवात होते. ट्रेक हा जवळपास दोन तासांचा आहे. एका व्यक्तीजवळ निदान दोन तरी पाण्याच्या बॉटल्स ह्या असाव्यात, कारण ट्रेक करत असताना तुम्हाला कुठेही पाण्याचा स्रोत हा मिळणार नाही. माहुलीगड, भंडारगड आणि पळसगड या तिन्ही गडांचा एकत्रित होतो माहुलीगड. मित्र हो, ट्रेक करत असताना आम्ही प्रत्येक अर्ध्या तासाने ब्रेक घेत होतो, कारण उभी चढाई असल्यामुळे थकवा जाणवत होता. पण जसजसं आम्ही उंचावर जात होतो तसतसं आम्हाला सुंदर नजारे पाहायला मिळत होते. जवळपास दीड तासाच्या ट्रेकिंग नंतर आम्हाला एक सुंदर पॉइंट दिसतो. येथून आपल्याला सुंदर गडाचे दर्शन होते. तर जवळपास आता आपण गडाच्या दरवाजापर्यंत पोहोचलो आहोत. इथून जी चढाई आहे ती थोडी अवघड आहे, वाट सुद्धा निसरडी आहे. तर फायनली दोन तासांच्या ट्रेकिंग नंतर आता आपण पोहोचणार आहोत गडाच्या महाद्वाराकडे. आणि मित्रांनो, आपण कल्याण दरवाजाकडे जात असताना अचानक वातावरणामध्ये बदल झाला आणि पावसाचे जोरदार आगमन झाले. आम्ही कल्याण द्वाराच्या दिशेने वळलो, पण तिकडे जाणारा रस्ता हा खूपच डेंजर होता. तुम्ही पाहू शकता इकडे कशा प्रकारे प्रयत्न चालू आहेत. आम्ही प्रयत्न केला पण खाली उतरायला काही जमले नाही. आता आपण चाललो आहोत ते नवरा नवरी स्पॉट जवळ आणि अचानक झालेल्या वातावरणातील बदलामुळे आपल्याला पाहायला मिळतोय हा सुंदर नजारा. गडावरती फिरत असताना आपल्याला खूप साऱ्या पुरातन गोष्टी पाहायला मिळतात. गडावर फिरत असताना आपल्याकडून कोणत्याही गोष्टीची नासधूस होणार नाही याची काळजी घ्यावी. चला तर मग मंडळी, भेटू अशाच एका सुंदर नवीन व्हिडिओमध्ये.